शरण आलो तुला निदर्शन दे रे मला. तुझ्या आलो तुला निदर्शन दे रे मला. शंकरा शरण आलो तुला निदर्शन दे रे मला. शंकरा शरण आलो तुला निदर्शन दे रे मला. शंकरा शरण आलो तुला निदर्शन दे रे मला. पार्वतीपती कैलासवाला, पार्वतीपती कैलासवाला, शंकरा शरण आलो तुला निदर्शन दे रे मला. शंकरा शरण आलो तुला निदर्शन दे रे मला. पार्वतीपती कैलासवाला, पार्वतीपती कैलासवाला, शंकरा शरण आलो तुला निदर्शन दे रे मला. महादेवा शरण आलो तुला निदर्शन दे रे मला. तुझ्या गळ्यामध्ये रुद्राच्या माळा, तुझ्या गळ्यामध्ये रुद्राच्या माळा, तुझ्या गळ्यामध्ये रुद्राच्या माळा, तुझ्या गळ्यामध्ये रुद्राच्या माळा. महादेवा शरण आलो तुला निदर्शन दे रे मला. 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 पार्वतीपती कैलासवाला, पार्वतीपती कैलासवाला, शंकरा शरण आलो तुला निदर्शन दे रे मला. महादेवा शरण आलो तुला निदर्शन दे रे मला. असा पडला पाऊस आणि भरल्या नद्या, पडला पाऊस, पडला पाऊस आणि भरल्या नद्या, पडला पाऊस. असा पडला पाऊस आणि भरल्या नद्या, पडला पाऊस, पडला पाऊस आणि भरल्या नद्या, पडला पाऊस. असा पडला पाऊस आणि भरल्या नद्या, पडला पाऊस, पडला पाऊस आणि भरल्या नद्या, पडला पाऊस. अशा भरलेल्या नदीवरी रेखा एकाठी उभी, भरलेल्या नदीवरी असा पडला पाऊस आणि भरल्या नद्या, पडला पाऊस, पडला पाऊस आणि भरल्या नद्या, पडला पाऊस. अशा भरलेल्या नदीवरी गौरी एकाठी उभी, भरलेल्या नदीवरी. भरलेल्या नदीवरी गौराई एकटी उभी, भरलेल्या नदीवरी. भरलेल्या नदीवरी गौराई एकटी उभी, भरलेल्या नदीवरी. भरलेल्या नदीवरी गौराई एकटी उभी, भरलेल्या नदीवरी. असा पडला पाऊस आणि भरल्या नद्या, पडला पाऊस. पडला पाऊस आणि भरल्या नद्या, पडला पाऊस. असा पडला पाऊस आणि भरल्या नद्या, पडला पाऊस. पडला पाऊस आणि भरल्या नद्या, पडला पाऊस आणि भरल्या नद्या, पडला पाऊस. अशी वडिलांनी पाहिली लेक एकाठी उभी, वडिलांनी पाहिली. वडिलांनी पाहिली लेक एकाठी उभी, वडिलांनी पाहिली लेक एकाठी उभी. वडिलांनी पाहिली लेक एकाठी उभी, वडिलांनी पाहिली. वडिलांनी पाहिली लेक एकाठी उभी, वडिलांनी पाहिली. असा पडला पाऊस आणि भरल्या नद्या, पडला पाऊस. पडला पाऊस आणि भरल्या नद्या, पडला पाऊस. पडला पाऊस आणि भरल्या नद्या, पडला पाऊस. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला, गणपती दिसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला, गणपती दिसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला, गणपती दिसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला, गणपती दिसला. गणपती दिसला ग मला, गणपती दिसला. गणपती दिसला ग मला, गणपती दिसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला, गणपती दिसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला, गणपती दिसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला, गणपती दिसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला, गणपती दिसला. गणपती दिसला ग मला, गणपती दिसला. गणपती दिसला ग मला, गणपती दिसला. गणपती दिसला ग मला, गालात हसला ग मला, गालात हसला. गणपती दिसला ग मला, गालात हसला ग मला, रात्री झोपेत याना गोधडी भिजवली मुलाने. रात्री झोपेत याना गोधडी भिजवली मुताने.
जाधवांच्या इथं नाश्ता होता, चीज बॉल, मस्तपैकी नाश्ता बनवला एकदम भारी. सर्व नाश्ता वगैरे करताय तिथे आता. आणि नाश्ता नाश्ता इथं बनवतायत अजून, म्हणजे असं दाबून खाल्लं नाही आज.
हो.
जबरदस्त टेस्टी वगैरे होता मस्त.
तुझ्याकडं काय आहे?
हा.
तुझ्याकडं?
आमच्याकडे मिसळ आहे.
काय?
मिसळ बनवतात मस्त चीज बॉल.
मिसळ आहे.
मस्त एकदम स्पेशल होता नाश्ता, सर्वांना आवडला. अजून पाहिजे, अजून पाहिजे, पण इथे स्टॉक पाहिजे आपल्याला.
एकदम मस्त, म्हणजे हॉटेल सारखं वाटतात एकदम मस्त की चीज बॉल आहेत. पण नाश्ता सुपर डुपर झालेला आहे.
आमच्या खूप नाश्ता आहे.
हा हा बोला, अजून बोलता आम्हाला पाहिजे पाहिजे. यावेळेला इथे संपलेलं आहे आता, त्याच्यातच ऍडजस्टमेंट केलेलं आहे. असा मस्त नाश्ता बनवलाय. नाश्ता एक नंबर, सर्वांना आवडलाय. अजून पाहिजे अजून पाहिजे बोला, असेल तर त्यांना. नाही, जबरदस्त, एक नंबर हॉटेल सारखं वाटतंय. मस्त हे सर्वांनी मस्त की बनवलेलं आहे आणि आपल्याला दिलेलं आहे खाण्यासाठी. सर्वांना भूक लागली होती, मस्त खाल्लं, मस्त वाटलं एकदम फर्स्ट क्लास. धन्यवाद सर्वांचे. सर्वांनी नाश्ता केला, तोंडावर पाणी आलेलं आहे बघा. सर्व झोपेतून जागे झालेले आहेत. दाबून खाल्लं नाही. जाधव आपली कंपनीने बनवलेलं आहे आणि चांगला स्पेशल नाश्ता मस्त वाटला सर्वांना आणि आवडलाय खूप. भूक पण लागली होती सर्वांना, एक नंबर. हे आपले झोपातनं म्हणजे उठलेले आहेत सर्व आता. हा बघा हा माणूस कसा वाटतं तुला नाश्ता? टेस्टी एकदम भारी आहे ना? टेस्टी आहे ना भाऊ? मस्त की सर्वांनी खाल्लं नाही, मस्त मजा आली खूप. आणि आता हे सर्वांना वाटल्यानंतर लास्टला आपले खात आहेत आपले जाधव कंपनी. सर्वांना आधी पहिले दिलेलं आहे, जे आम्हाला वाचेल त्याच्यातलं आम्ही खाऊ. पण बरं आहे, चांगलं केलं काम. सर्वांचे धन्यवाद. आणि सागरने चटणीचं वाटप केलेला होता,
मग त्याच्यामुळे जरा आमचा मूड ऑफ झाला.
म्हणजे कमी पडला असं बोलताय.
आणि ते काय काय नाव काय, पेटीस मस्त होती.
पेटीस एकदम फर्स्ट क्लास बनवलेला एकदम. म्हणजे यांना ते बोलता कमी पडले आम्हाला.
सॉस जरा कमी पडला मला.
ओके ओके, आपण बोलू बोलू ते. मस्तपैकी सर्वांना आवडलेला आहे, फर्स्ट क्लास बोलताय सर्व, मस्त.
मस्त झालाय, गरम गरम.
आणि इकडे आपले सर्व कातरकोणचा ग्रुपच आहे इथे, त्यांना पण आवडलाय सर्वांना, मुलांना वगैरे खाल्लाय.
ह्याचा घे मुलाखत, ह्याची मग बघ ह्याला.
तू हा हा एक यांनी पण खाल्लं नाही.
तू मला.
तर बसले सर्व मंडळी. म्हणजे आता वाजलेले आहेत, एक वाजलेला आहे. नाश्ता खाल्लेला आहे सर्वांनी मस्तपैकी. चाय येणार आहे आपल्याला, पंढरपूर चाय वगैरे येणार आहे. आता पिऊया चाय मस्तपैकी. हे आता बेबे, आता पंढरपूर चाय आहे आपल्याला. हे प्रॅक्टिस खाल्लं ना आपण, आता पंढरपूर मस्तपैकी चाय पिऊया मस्तपैकी. आणि आता सर्व मंडळींना आपल्याला चाय देण्यात येणार आहे. चर्चा चालू आहे इकडची तिकडची, कशा प्रकारे आपण नाचाची सुरुवात करायची याची चर्चा चालू आहे इकडे.
चाय सर्व पियाला बसलेले आहेत. चाय आहे आपला चाय. चाय आलेली आहे, स्पेशल चाय, पंढरपूर चाय. चायचा स्वाद घ्यायचा सर्वांनी. पंढरपूर चाय. हा, चाय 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 चाय. फूक मारून चाय पियाचे, गरम आहे चाय. पंढरपूर चाय, पंढरपूर चाय, पंढरपूर आहे चाय. आस्वाद घ्या सर्वांनी. ते आपण बोलू. हा, बघा स्वाद काय आहे चायचा, ते पण कमेंट करा. हा, चाय म्हणजे चाय पिल्यानंतर आपल्या झोप वगैरे उडते.
पक्ष नाही तो.
पी चाय पी, आरामात पी. जी भातली तर परत आहे.
फुकट भेटला.
Kokan Arun आहे माझ्या मामा, Kokan Arun.